चल जेवायला पटकन. ओ सोन्या, आज भात डालाय, आज मच्छी नाही तुला. खा खा खा, अरे खा, लास्ट काय, जेव लवकर, आपल्याला जायचं फिरायला. चल चल जेवायला, जेव चल पटकन जेव. शाबास, आपल्याला जायचं फिरायला. घाबराय कधी लागलास मला साल्या. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ते सुद्धा या पावसातून. तर काल संध्याकाळपासून खूप जास्त पाऊस पडायला लागलाय. त्याच्या आधीपासून पावसाला सुरुवात झाली, पण काल संध्याकाळपासून जो पाऊस पडतोय ना तो एकदम तुफान आहे. म्हणजे काल संध्याकाळी सहाच्या नंतर वारासुद्धा सुटलेला आणि पाऊससुद्धा होत-, होता. म्हणजे पाऊस पडणार आणि त्याचसोबत वादळसुद्धा येणार असे संकेतसुद्धा भेटले होते, मेसेजसुद्धा आलेले, सगळ्यांच्या मोबाईलवरती आलेले, ते तुम्हाला सुद्धा माहिती असेल. आणि अजूनपर्यंत काय पाऊस थांबलेला नाही आणि कालपासून एवढा जोरदार पाऊस पडतोय रात्रीपासून आत्तापर्यंत. आता जवळजवळ दुपारचे दोन वाजायला आले आणि अजूनसुद्धा पाऊस थांबलेला नाही. तर मनाला असं जाणून घ्यायचं आहे, मला असं जाणून घ्यायचं आहे की आमच्या ओढ्यांना पर्याला सुद्धा पाणी आलेलं असेल आणि तेच बघायला आज माझं मन सांगतंय की जावं, बघून यावं की ओढ्यांना पाणी आलंय की नाही, पर्यांना पाणी आलंय की नाही, ते बघायला आता चाललेलो आहे पावसातून. आणि मी आहे आणि माझा आवाज ऐकून बहुतेक सोन्यासुद्धा येईल माझ्यामागे. तर असं आम्ही दोघेजण जाणार आहोत. पाणी आले की नाही ते बघायला जायचं आहे यासाठी, कारण संध्याकाळी जर पाणी आलं असेल तर संध्याकाळी खेकडी सुद्धा खूप जास्त मिळू शकतात. पाणी आलं की खेकडी मिळतात, असं पण मिळतात, पण अशी खेकडी बिळाजवळ बिलाजवळ असतात आणि पकडायला गेलो की लगेच ते बिलात जातात. आणि पाऊस पडला आणि व्हाळांना पाणी आलं, वालांना पाणी आलं, पर्यांना पाणी आलं की मग तर मग त्यांना पकडायला वगैरे चान्स असतो. तर त्याच्यासाठीच आम्ही मी आता चाललो आहे खाली वालावरती आणि बघूया वालांना पाणी आलंय की नाही. चला पावसाची मजा घेऊया आज. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि आपली व्हिडिओ कशी वाटली ते सांगायला कमेंट बॉक्स आहे, त्यामध्ये कमेंट करायला विसरू नका. तुम्ही खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करता. म्हणजे ना मी आता भरपूर दिवस व्हिडिओ बनवत नव्हता, तर बरेच जण आपुलकीने विचारतात की काय झालं, व्हिडिओ का नाही बनवत, काय प्रॉब्लेम आहे का. म्हणजे खूप बरं वाटतं. म्हणजे तुम्ही लोक माझ्यासाठी अनोळखी आहात तरीसुद्धा एकदम आपुलकीने विचारता, त्यामुळे मला खूप छान वाटतं. अशाच तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स येत राहू दे, हीच मी बाप्पा चरणी, माझ्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू करतो. आमच्याकडे एक नवीन पाहुणे आले, त्या पाहुणीसाठी हिने फ्रॉक शिवलेला आहे. कसा आहे तो सांगायला विसरू नका.
बाहेर मुसळधार पाऊस पडतोय. माईला माईकडे नेले छत्री पण घेऊन ये.
हा.
माईला झालेली आहे मुलगी, तर श्रीषा तिथे हळू जा.
हो.
मुलगीला बघायला चाललेली आहे. बाहेर मुसळधार पाऊस आहे आणि सोन्या सुद्धा श्रीषाच्या मागून धावत धावत चाललेला आहे. आता पावसाचा थोडासा जोर कमी आहे आणि वालांना सुद्धा पाणी आले की नाही ते बघायला मला जायचं आहे. तरी आमचं जुनं घर जिथे आता कोंबडी राहतात. बारीक पाऊस पडतोय, बारीक बारीक. म्हणजे बरं वाटतंय, बरं वाटतंय काय? आमची पंडी गाय जरा आजारी आहे म्हणून तुला इकडेच बांधतो. बाकीची गुरं वाड्यामध्ये आहेत. कोंबडी पावसात दिसतात आणि बाहेर असा थोडं थोडं रिमझिम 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 नाही, रिमझिमपेक्षा जास्त पाऊस पडतोय. पाऊस आता पूर्णपणे शांत झालेला आहे, म्हणजे एकदम पडतोय तर एकदम बारीक बारीक पडतोय. आणि आमच्या इकडे इकडे सगळे पालापाचोला पडलेला आणि आता बहुतेकसा पालापाचोला साफ झाला, म्हणजे साठ टक्के तरी पालापाचोला साफ झाला. अजून चांगला जोरदार पाऊस पडला ना की पू पूर्णपणे साफ होईल. आणि माझ्यासोबत कोण आलंय बघा, आरव शेठ बाईकर. सगळ्या वाटा अगदी चकाचक झाल्यात पावसाने. एवढा पाऊस पडला तो सगळं गायब झाला. मंडळी, पाण्याचा आवाज येतोय आणि उपली सुद्धा आलेले आहे सगळीकडे. म्हणजे आपल्या आपण ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी सुद्धा पाणी आलेलं असते. बघा, इथे पण आलं आणि इथे पण दिसतंच बघा पाणी. फणस सुद्धा झालेत आणि फणस आता असेच पडायला लागलेत. बुंद्या बघा पडतात फणस.
पाणी आलंय, वा, आनंदाची बातमी आहे. सावकाश या, खाली जाताना वाट पूर्ण अवघड आहे. पहिले सगळेजण यायचे, त्यामुळे वाटा साफ असायच्या, पण आता कोणाचं येणं जाणं जास्त होत नाही. आता पाणी जरी चार पाच दिवस नाही आलं तरी पाणी इकडे विहिरीकडे आणायला कोण येत नाही. म्हणजे दहापैकी कोणी एक जण आला तर, आता ते सुद्धा होत नाही. आणि पाणी आलेलं आहे, हे बघा, हे सगळं उपलीचं पाणी आहे, उपलीचं पाणी आहे. आणि इकडे आमच्या खाली इकडेच दोन विहिरी आहेत, एक इथे आहे आणि एक ती बघा तुडुंब भरून भरलेली आहे. ही बघा, ही विहीर आहे ती पूर्ण भरले आणि पाईप ज्या लेवलला आहे त्या लेवललाच खाली पाईप आहे, त्यामुळे त्याच्यावरती अजून भरू शकत नाही. आणि इकडे एक विहीर आहे, इथून हाताने सुद्धा पाणी काढू शकतो, एवढं पाणी जवळ आहे. आज खेकडी मिळू शकतात
कुठे
नदीत. चल
कुठे पकडते पकड पकड.
हो, विहिरीवर तर पाणी आलेलं आहे आणि खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात पाणी आलंय आणि सगळ्या विहिरी अशा भरून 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 वाह वाहायला लागल्यात. खूप छान वाटतंय इकडे, अगदी शांत वातावरण आहे इकडे, त्यामुळे खूप भारी वाटतंय. पाण्याचा खळखळण्याचा आवाज आणि मनाला एक वे शांतता देणारा हा परिसर. पाऊस सुद्धा आता थांबलाय पूर्णपणे. विहिरीवर तर झालं, आता डायरेक्ट जाऊया धोंडीच्या पाण्याकडे. म्हणजे काय तो समजेल पाणी आलंय की नाही ते. शक्यतो पाणी आलंच ना, बरोबर ना राव? काय वाटलं मी खेकडं नाही पकडत?
पकडतो मग तुला खरोखरचा भूत होता
हा हो. आणि तुला मुंबईला खेकडी कोण पाठवतो मग? मग ती कोणी पकडलेली असतात?
माहिती आता तू पकडतो तोच.
मग ती कोणी पकडलेली असतात खेकडी?
तू
मग नाही बोलतोस तो का आल्या? हा माझा भाचा आरव, आरव शेठ, तो लाजतोय थोडा थोडा. आणि आता ना मंडळी फोडशीची भाजी सुद्धा झालेली असेल, तर आता एक दोन दिवसात तिकडे सुद्धा जाणं होईल आणि फोडशीची भाजी सुद्धा खायला मिळेल.
अशा तऱ्हेने आम्ही धोंडीचा पाणी या ठिकाणी आलेलो आहोत आणि पाणी चालू झालं आहे. आम्ही दोन दिवसापूर्वी आलेलो तेव्हा अजिबात पाणी नव्हतं इकडे. आणि हे बघा उपलींचं पाणी आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे चालू झालं आहे. हा बघा पाला बाजूला किती जमा झाला इकडे. अजून मोठा असा हूर नाही गेलाय, पण खेकडे मिळण्याइतकं खेकडे मिळण्या इतपत तरी सर्वत्र पाणी आलेलं आहे. इकडे धोंडीचा पाणी आहे, म्हणजे ह्या भागाला पूर्ण धोंडीचा पाणी बोलतो. आणि इकडे आंघोळ करायला सुद्धा मजा येते. आता थोडंसं खद गडूळ पाणी आहे, खदूळ पाणी आहे आणि एक दोन दिवसात शांत होईल. इथे समोर तळी आहे. चला रे जाऊया. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा अशाच कोकणातील निसर्गातील व्हिडिओमध्ये. काय भेटलं आरव दाखव.
सर्वांना
करवंद. आरवला करवंद भेटले. मंडळी तुम्हाला या पावसात एक गोष्ट दाखवतो, थांबा हा. झूम करतो झूम. हे बघा कोनगा आहे, कोनगा मधमाशांचा, आणि याच्यामध्ये खूप सारी मध येते. पण चढ चढायला खूप असं एकदम सरळ सरळ आहे, त्यामुळे कोणी त्याच्या वाट्याला जात नाही. पहिलं ना ह्या जी खाली फांदी दिसते ना त्या फांदीला होतं आणि ते गेलं म्हणजे त्यांनीच डायरेक्ट वरती दुसरा तयार केला. मस्त ना. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कोकणातील एका निसर्गातील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणाकोणाला रानात असं फिरायला आवडतं ते त्यांनीसुद्धा जरूर कमेंट करा. आणि आजचं उद्याची व्हिडिओ बहुतेक खेकड्यांची येईल, कारण आज आम्ही खेकड्यांना जाणार आहोत. अरे तू पण येणार? ठीक आहे, चला बाय बाय. बाय बाय बोल.
Bye bye.